राम राम मामा.
राम राम.
मामा नाव काय म्हणले आपलं?
महादेव दिमा चव्हाण, पिंपळगाव.
गाव कोणतं आहे? पिंपळगाव नाही का? गोरे आपले कसं काय दाताले?
दो अवदात.
दोन्ही आवतात का?
हो, दोनदा अवदात.
दोनदा धावतात का?
हो, लावलेले.
बरं, कामाला लावले आहे का मग? कामाला चालू आहे?
हो
कामा गिमाला चालू आहे मामा?
हो, चालू आहे, चालू आहे.
कामाला चालू आहे. बरं, काही लेकरं गिरायला मारते का मग?
नाही नाही नाही,
बरं बरं, काय किंमत सांगायची याची?
सत्तर सांगायला.
सत्तर हजार रुपये किंमत सांगायची.
हो, होऊन जाईल कमी जास्त.
बरं, व्यवहारात समोरासमोर काही होईल कमी जास्त?
हो, होऊन जाते, होऊन जाते.
मग मोबाईल नंबर?
नव्याण्णव एकवीस पन्नास चौदा पंधरा.
नव्याण्णव एकवीस पन्नास चौदा पंधरा. बरं मामा.
मी ड्रायव्हर गाडी होय त्याची पहिला दुसरी.
त्याचा गाठा काढायचा नाही तर
जर काय नाव म्हणले तुमचं?
संजय मोहनराव ढोकणे.
जोडी कसं काय आपली दाताला?
हं?
दाताला कशी आहे जोडी?
दोन दात.
कामाला लावलेली आहे का?
म्हणजे असं गाडीला यायला लावली.
गाडीला चालू आहे. काय किंमत होईल मग सांगायची?
त्याची सांगायला साठ.
साठ हजार रुपये किंमत सांगायची. व्यवहारात कमी जास्त होईल. मग एक मोबाईल नंबर सांगून द्या.
पंच्याण्णव पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
पंच्याण्णव पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याऐंशी झिरो पाच. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा मित्रांनो, मागच्या बाजारपेक्षा बाजार खूप जास्त भरलेला आहे आज आणि व्यवहारही खूप होत आहे, पाहू शकता.
इथंच आहे, फोटो काढायला होते बैल.
राम राम.
राम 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 राम.
किती आणल्या जोड्या आज?
या जेवढ्यात.
चार जोड्या आहे का?
हो.
हे कसं काय दाताला?
हे चार चार चार
चार चार दात. कामाला सुरू आहे काही?
कामाला सुरू आहे.
आज रुपया नाही आपल्या घरी जाऊन आणायला लागते त्याच्या बुधवारी.
काय किंमत आहे सांगायची?
अरे मला द्यायची आहे ते इथं.
किंमत सांगा हो रिटे.
याची पासष्ट सांगायलो.
पासष्ट सांगायची का?
हो.
बरं.
या चंगू म्हणजे
हे कसं काय दाताला?
हे दोन चार.
दोन चार. कामाला लावले काही?
कामाला पक्के.
बरं, याची किंमत आता?
यायची सत्तेचाळीस हजार रुपये.
सत्तेचाळीस. आणि पुढचे?
यायची पंचावन्न हजार.
हे एकटं आहे का जोडी आहे?
जोडी आहे ही जोडी.
दाताला कशी आहे जोडी?
चार चार दात.
चार चार दात.
हो.
कामाला लावलेले आहे
कामाला लावली जाऊ.
काय? बरं, काय म्हणले किंमत याची? पंचावन्न.
पंचावन्न.
बरं, ठीक आहे. आणि याची, या गोऱ्याची?
याचे पंचवीस हजार रुपये.
पंचवीस.
हो.
हे दाती कसं आहे?
ते दोन दात.
दोन दात.
हो.
बरं, सांगितल्या किमती व्यवहारात कमी जास्त होईल ना?
कमी जास्त कमी जास्त टोटल जोड्यात कमी जास्त होते.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
नव्वद एकवीस नव्वद एकवीस एकावन्न तेवीस झिरो चार.
हां, नव्वद एकवीस एकावन्न तेवीस झिरो चार. बरं, ठीक आहे.
म्हणलं ना म्हणते तुम्हाला.
नाही, कसं काय गोरं तांबडं आहे दाती?
अवधात दोन
ही जोडी आहे का ही?
नाही नाही, ही जोडी आहे अलीकडची.
ही जोडी आहे नाही का? अवधा दोन दात. कामाला चांगले आहे. याची काय किंमत सांगायची? पन्नास हजार. ते तांबडं अवधात सत्तावीस किंमत का?
सत्तावीस हजार. सत्तावीस हजार. हो हो.
कामाला लावलेलं. हे कोसे?
कशाची पंचावन्न.
पंचावन्न. दाती?
दोन दात.
दोन दात. हे गोरं
अवदात.
याची किंमत वीस.
वीस हजार.
हां, जोडी दादा हे.
जाते आले नेमके.
हा काय किंमत काय सांगायची?
त्याचे साठ हजार.
कामाला चांगले आहे. बरं, आणि हे गोरे एक, याची किंमत तीस हजार. एक वेळ नंबर सांगून द्या आपला.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच. ठीक आहे. मी डायरेक्ट पहिले नंबर सांगा, बैल मग दाखवतो. The number सांगा आपला एकदा.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेसष्ट सोळा सत्तावीस.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेसष्ट बावीस सोळा सत्तावीस.
सोळा सत्तावीस. हां.
तर राजूभाऊ कलाने, गाव कोणतं म्हणलं आपलं? दहीवड नाही का?
दैवड दैवड.
दहीवड यांची जोडी आहे. आणि दाती कशी आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात गोरे आहेत. कामागिमाची पूर्ण खात्री आहे.
हो, दोन्ही बाजू लावून देऊ.
बरं बरं, दोन्ही बाजूला लाव लावून दिले जातील. सारखेच गोरे आहे दोन्ही. गोरे पाहून घ्या किंवा तुम्ही या आता, दाखवतो गोरे दाखवतो. तर भाऊला जायचं होतं अर्जंटमध्ये म्हणून नंबर घेतला आधी. गोरे बघा, दोन्ही गोरे सारखेच आहे. हा राजू भाऊ, किंमत नाही सांगितलं. एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे.
होईल व्यवहारात कमी जास्त.
समोरासमोर आल्यावर कमी जास्त होईल नाही का?
हो हो होईल.
हो. सुपर गावरान गोरे आहेत.
ठीक आहे. मामा, किती जोड्या आज?
तीन जोड आता भाऊ.
तीन जोड्या नाही का? आज तिन्ही जोड्या चांगले गोरे चालले तुम्ही.
हो, हे चार दात दोन दात आहे.
चार दोन का? हे कसे आहे कामा की मला काही मारते गिरते का मग?
एक नंबर आता. नाही नाही.
काय किंमत सांगायची याची?
एक पाच सांगायची.
एक पाच सांगायची. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल.
हो हो
गावरानमधून आहेत ना?
हो.
हां. आणि हे गोरे दादा कसे जाते?
हे का?
हे मधातले.
अवधात आहे तर.
आवदात.
हो.
कामाला लावले का ते?
कामाला नाही.
कामाला नाही लावले?
नाही.
काय किंमत सांगायची त्याची?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं. उठव रे भाऊ त्याला. कसं काय जाते गोरे पांढरे?
ए चार चार चार.
चार चार.
हो.
कामाला सुरू आहे.
हो.
मग यायची किंमत काय आहे?
याचे सांगायला साठ साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगायची.
हो.
बरं. तुम्ही तिघं आले का सोबत, तीन जोड्यासोबत?
हो.
बरं, ठीक आहे मग. हां मामा, नंबर सांगून दे एकदा.
हो.
सत्तर तेवीस झिरो चार अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो चार अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर हे मामाचा नंबर आहे.
तर त्याला त्यालाच बोला लावा ना तिथं तिथं.
आणि तिन्ही गोड्या जोड्या सुपर आहे मामाकडे आज.
यावदा त्यात मदत
कोण ऐक ना,
हो, मधातल्या होतात.
मागूनही टाका हिडू ते.
हो हो.
पुढचा बैल गेली लागा.
कोणाला की सांगत जा.
फोन तुम्हालाच येते ना, नंबर तुमचा दिला आहे ना. तांबडे कोणाचे म्हणजे का? कसं काय दाताले?
हे दाताला आले.
आले का?
नाही, सहा सात आहेत.
सहा सहाच आहे का? कामाला कसे आहे मग?
पक्के आहेत.
कामाला चांगले आहे?
हो. कोणाला लावा.
काही मारत गिरत नाहीच?
काहीच नाही.
मग काय किंमत सांगायची याची?
याचे सांगायचे पासष्ट.
पासष्ट हजार रुपये.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक सत्तर एकोणीस एकोणीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक सत्तर. कोण्या गावचे आहे तुम्ही?
आडगाव.
आडगाव. नाव काय आहे तुमचं?
कार्तिक.
पूर्ण नाव सांग ना.
कार्तिक रवी चव्हाण.
बरं.
मागून घ्या. आणि हे दोन आहे आणखी.
ते कोणाचे आहे?
ते याचे
तेच आहे का रे? हे दाती आले का?
हो, आले दोन्ही पण.
कामाला कसे आहे?
चांगले आहे ते पण.
मारते का मग?
मारत नाही करत. कोट्टई लावा कोट्टई. मारत फारत नाही.
ते तर मुंडी हलवत होता रे.
काहीच करत नाही हो ते खालवाले.
धरबर धरबर त्याला धरबर. अरे हां, बरं. काय किंमत सांगायची याची?
हो, याचे सांगायचे साठ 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 सांगायचे.
साठ हजार. साठ हजार.
साठ हजार.
हो.
बरं, मोबाईल नंबर तेच आहे दिलेला.
हो.
ठीक आहे.
शहाण्णव तेवीस चौऱ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो नऊ.
शहाण्णव तेवीस चौऱ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो नऊ. बरं. नमस्कार मामा.
नमस्कार.
मामा, काय नाव म्हणले आपलं?
रामेश्वर तायडे.
गाव कोणतं आहे?
वागणार.
तालुका?
महागाव.
तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. बरं, जोडी मग दाताला कशी आहे मामा आपली?
दाताला कडदात आहे.
कडदात आहे का? या ना जवळ करा ना. कडदात आहे ना?
हो.
आणि कामागिमाला पक्की आहे?
कामाला पक्की आहे.
मग काही असं मारत गिरत नाही ना बाया गेल?
नाही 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 बायाला लेकराला कोणालाच नाही मारत.
बरं, काय किंमत काय मग सांगायची मग?
एकदम बिलकुल शाहू. एकवीस.
एक लाख वीस हजार. फायनल द्यायचे?
फायनल द्यायचे पाच पाच कमी होतील नाही का दहा कमी होतील बस.
समजा काही पाच दहा कमी होतील त्यातले नाही का?
दहा कमी, एक दहाचे देऊन टाकताय. जाऊ दे.
एक एक दहाचे देऊन टाकता. बरं मामा, मोबाईल नंबर सांगू दे एकदा आपला.
हॅलो.
ब्याण्णव सव्वीस झिरो आठ बासष्ट पासष्ट सदुसष्ट.
हा हो, बढिया बढिया.
बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद. हा, बैल चांगले आहे तुमचे, जोडी आहे मस्त, जोड आहे एक नंबर.
येतच आपल्या. हो, चांगली आहे, चांगली आहे. लावतो म्हणलं तुला मी जरासं.
हो, एकदा व्हिडिओ घेतो पहिलाच. नमस्कार मामा.
नमस्कार.
मामा, नाव काय म्हणलं आपलं?
नेहमीच्याच भिकूसिंग पवार, काटखेडा.
गाव कोणतं आहे? काटखेडा.
हो.
जोडी आपली दाताला कशी आहे मामा?
हा, दादाला दाती आले आता.
जोडी दाताला कशी आहे? दाती दाती आले का?
हो.
आणि कामागिमाला कसे आहे?
सोड रे, सोड, फडफड सोड.
कामाला एक नंबर.
हो का? काही मारते गिरते का लेकराला बायाला?
मारत नाही, काय नाही. गाडीला खाली टाकून पाय, इथं अवताला पाय, चालून पाय.
बरं. काय किम किंमत काय सांगायची?
खांदी हा एक सांगायलो,
पहिले गाडीला लावायचं ना अवतारी लावायचं.
एक साठ.
एक लाख सांगायलो.
एक लाख सांगायचे.
हो.
बरं बरं. एकदा मोबाईल नंबर सांगून द्या मामा.
नव्याण्णव बावीस सव्वीस अठ्ठ्याण्णव बेचाळीस.
नव्याण्णव बावीस सव्वीस अठ्ठ्याण्णव बेचाळीस.
हो.
ठीक आहे मामा, धन्यवाद. हा.
अहो हे आता यावर्षी लावलं गोरा हो कोळेकर.
हो.
पलीकडून जाईल बाबा. दगड काय नसेल.